नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण एकदम मस्त असा फेमस आपली ही रेसिपी आहे आणि ही रेसिपी प्रत्येक भागामध्ये वेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर आमच्याकडे ही पद्धत आहे अशी बनवली जाते, तर खूप छान लागते, अगदी हॉटेलमध्ये मिळते त्याच पद्धतीने आपण आज बनवणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडाही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. एकदम मस्त अशी महाराष्ट्रीयन स्टाईल, अगदी हॉटेलमध्ये मिळणारी आणि प्रत्येक भागात वेगळ्या पद्धतीने बनवली जाणारी अशी ही रेसिपी आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर नाशिककर असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब पण करा. तर इथे बघा मी पॅन ठेवून घेतलेला आहे. तर इथे एक वाटी खोबऱ्याची मी सुकी घेतलेली आहे, सुकी वाटी खोबऱ्याची, आणि खोबरं मी किसून घेतलेलं आहे, बारीक मस्त असं किसलेलं आहे. आता पॅनमध्ये टाकून कमी गॅसवर आपल्याला खोबरं मस्त असं खमंग भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघा गॅस कमी ठेवायचा, नाहीतर खोबरं जळणार, भाजल्या जाणार नाही. तर कमी गॅसवर भाजायचं आहे. तर खोबरं भाजून झालेलं आहे, एका ताटामध्ये मी खोबरं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी 3 मोठे कांदे घेतलेले आहेत. कांदा मस्त असा बारीक चिरलेला आहे. तर तेल थोडं जास्त टाकायचं आहे आपल्याला, कांदा हा तळल्यासारखा भाजला गेला पाहिजे. तर तेलाचा इथे थोडा जास्त वापर करायचा आहे मसाला भाजण्यासाठी, कांदा भाजण्यासाठी. तर तेल टाकून घेतलेले, तेल गरम झालेले. त्यानंतर इथे 3 मोठे कांदे घेतलेले, मस्त असे बारीक पातळ चिरून घेतलेले आहेत. आता कांदा टाकलेला आहे मी याच्यामध्ये. तर कांदा भाजल्यानंतर आपण काय काय टाकणार बघा पुढे. तर इथे मी कांदा भाजून घेत आहे मैत्रिणींनो. तर नक्की करून बघा ही रेसिपी, एकदम वेगळ्या पद्धतीने आहे आणि खूप छान टेस्ट लागते मैत्रिणी. तुम्ही एकदा बनवल्यानंतर नक्कीच अशीच बनवणार. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. तर कांदा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे तेलावरती मस्त असा, खूप ब्राऊन नाही करायचा, थोडासा आपल्याला ब्राऊन करायचा आहे. आता त्याच्यामध्ये मी 7 ते 8 पाकळ्या आपल्याला लसूण टाकून घेतलेला आहे. तर लसूण पण आपल्या कांद्याबरोबर मस्त असा भाजून जाईल. तर त्याच्यामध्येच मी लसूण पण टाकून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये तुमच्या आवडीवर तुम्ही खडे मसाल्यांचा वापर करू शकता, नाही केला तरी चालेल. गरम मसाला जर वापरत असाल तुम्ही ग्रेव्हीसाठी तर खडे मसाले नाही टाकले तरी चालेल. तर कांदा आपला मस्त असा परततोय.
कांदाच भाजायला आपल्याला वेळ जातो, कारण कांदा भाजायला आपल्याला थोडासा तेलामध्ये थोडासा असा ब्राऊन करायचा आहे, खूप ब्राऊन नाही करायचा, नाहीतर जास्त ब्राऊन केला ना तर आपण जी ग्रेव्ही बनवणार आहोत त्याची चव कडवट लागते. फक्त कलर बदलला पाहिजे कांद्याचा, इतपत आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचा आहे कांदा. त्यानंतर इथे मी 2 टोमॅटो मोठे घेतलेले आहेत. तर टोमॅटोचे बारीक बारीक असे काप करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला टोमॅटो पण कांद्यावरती परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आपल्याला इतपत परतवायचा आहे की पूर्ण म्हणजे एकदम नरम झाला पाहिजे टोमॅटो. त्यानंतर मी ते 2 आल्याचे तुकडे टाकून घेतलेले आहेत आणि 1 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. म्हणजे आपला जो टोमॅटो आपण टाकलेला आहे कांद्यावरती खूप छान असा शिजून येईल, नरम होईल. त्याने टोमॅटो आपला कांद्यामध्ये व्यवस्थित शिजला गेला ना तर खूप छान मस्त अशी टेस्ट येते मैत्रिणींनो. आपण जो रस्सा बनवणार आहोत त्याला खूप वेगळी टेस्ट येते. तर म्हणून आपल्याला टोमॅटो हा कांद्यावरती परतून घ्यायचा आहे. तर इथे 1-2 मिनटासाठी ठेवला तरी चालेल, फक्त खाली कमी गॅस ठेवायचा आहे, फुल गॅसवर नाही परतवायचा. टोमॅटो आपला हा शिजला गेला पाहिजे इतपत आपल्याला परतून घ्यायचा आहे टोमॅटो कांद्यावरती. तर झाकण ठेवायचं आहे, झाकण ठेवून घेतलेलं आहे. तर बघा इथे आपला टोमॅटो एकदम नरम झालेला आहे आणि उलटणीच्या साहाय्याने थोडासा असा दाबून घ्यायचा टोमॅटो. तर इथे बघा मी असा दाबून घेते टोमॅटो, पूर्ण शिजलेला आहे आपल्या याच्यामध्ये टोमॅटो. तर बघा याच्यामध्ये कोणी कोणी बेडकी मिरची पण टाकलं कलरसाठी, तर म्हणजे काही आवश्यकता नाही बेडकी मिरची वापरण्याचा. आता त्यानंतर इथे आपला कांदा, टोमॅटो, लसूण व्यवस्थित तेलावरती परतून झालेला आहे. आता जे सुकं खोबरं मी पहिलं भाजलेलं होतं ते सगळं एकत्र मसाला मी करून घेतलेला आहे. गॅस बंद करायचा आहे, आपला मसाला पूर्ण भाजला गेलेला आहे. आता थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आपण, कोथिंबीरचा आपण नंतर पण वापर करणार आहोत. इथे बघा मी धने खसखस घेतलेली आहे, तेजपत्ता भाजून घेतलेला आहे, छान टेस्ट येते त्याने. परत एकदा सांगते तुम्हाला, तेजपत्ता टाका, खसखस आणि धने एवढंच गरम मसाल्याचा वापर करा, दुसरा एक्स्ट्रा मसाला टाकू नका. तर इथे मी कढई ठेवून घेतलेली, मसाला मस्त असा बारीक वाटून घेतलेला आहे. पाणी टाकून, पाणी नाही टाकलं तरी चालेल, कारण कसं टोमॅटोला पाणी सुटतं. त्यानंतर कढई ठेवलेली आहे. तर आपल्याला तर्रीवारी रेसिपी बनवायची, तर आपल्याला तेलाचा थोडा जास्त वापर करायचा आहे मैत्रिणींनो. तर तेल मस्त असं कडकडीत गरम होऊन द्यायचं. त्यानंतर इथे मी 2 मोठे कांदे घेतलेले, कांदा एकदम बारीक चिरायचा आहे आपल्याला.
तर मी कांदे 2 चिरलेले होते ते टाकून घेतलेले आहे. त्यानंतर मस्त असा ताजा हिरवागार कढीपत्ता टाकून घेतलेला आहे, मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठाने आपला कांदा लगेच परतला जातो. तर इथे मी तेल थोडं जास्त वापरलेलं आहे. तर कांदा आपला मस्त असा परततो आहे तोपर्यंत मी मसाला वाटून घेते. तर कांदा मस्त कमी गॅसवर आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलावरती. फुल गॅसवर परतवायचा नाही, कारण कसं कुठे कांदा जळला जातो, कुठे भाजला जातो, कुठे नाही. त्यामुळे एकसारखी फ्लेम ठेवून आपल्याला कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आपण जेव्हा हे रेसिपी बनवतो तेव्हा स्टेप बाय स्टेप आपण काय टाकतो त्याच्यावर आपली रेसिपी ची टेस्ट बनल्या जाते. त्याच्यामुळे आपण स्टेप बाय स्टेप आपण कोणत्याही वस्तू टाकायच्या, मग आपली रेसिपी एकदम छान होते, सगळ्यांनाच आवडते. तर बघा कांदा मस्त असा थोडासा ब्राऊन झालेला आहे. त्यानंतर जो आपण मसाला भाजून घेतलेला होता तो मिक्सरला मस्त असा बारीक वाटून घेतलेला आहे. आता तो मसाला टाकून घेते मी. आपण हे तेलावरती व्यवस्थित सगळं भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपला मसाला आत लगेच तेल सोडेल. तर बघा मसाला मी तेलावरती मस्त असा कांदा, कढीपत्ता, मसाला व्यवस्थित तेलावरती भाजून घेत आहे. आता त्यानंतर आपल्याला काय काय मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी जो आमचा घरगुती मसाला होता तो 3 चमचे टाकलेला आहे. आपल्याला थोडीशी तिखट बनवायची आहे, तर 3 चमचे मी टाकून घेतलेला आहे बघा. तर याच्यामध्ये धनाजिरा पावडर सगळं आहे, त्याच्यामुळे मी धनाजिरा पावडरचा वापर नाही केलेला, लाल मिरची पावडरचा वापर नाही केलेला, कारण आमच्या मसाल्यामध्ये सगळं आहे. आपण एक्स्ट्रा टाकलं तर मग एक्स्ट्रा होतं, आपल्या रेसिपीची चवही बिघडल्या जाते. तर इथे हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकल्यानंतर परत 1 मिनटासाठी परतून घेतलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला दिसत असेल बघा आपला जो मसाल्याचा कलर केवढा मस्त आलेला आहे, एकदम भन्नाट कलर आलेला आहे. तर मसाला परतवायची घाई नाही करायची, मस्त कमी गॅसवरती आपल्याला तेल सोडलं पाहिजे मसाल्याने, इतपत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक साईडला आपल्याला पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आपण जेव्हा असं ग्रेव्हीवालं बनवतो ना तेव्हा कोमट पाण्याचा वापर करायचा, म्हणजे आपण जी रेसिपी बनवतो त्याची आपली टेस्ट जशीच्या तशी राहते. थंड पाण्याने आपल्या रेसिपीची टेस्ट ही वेगळ्या बनली जाते, तर म्हणून खूप गरम नाही पण कोमट पाण्याचा वापर करा. तर बघा मसाल्याने मस्त असं तेल सोडलेलं होतं, कलर पण किती अप्रतिम आलेला आहे. त्यानंतर इथे मी कोमट केलेलं पाणी टाकून घेत आहे. तर बघा कलर केवढा मस्त आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला. आता हे तुमच्यावरती अवलंबून आहे, तुम्हाला किती पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे त्याप्रमाणे बनवा. तर इथे बघा मी खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही अशी ग्रेव्ही बनवलेली आली, कारण कसं ही ग्रेव्ही आपल्याला चपातीसोबत भाकरीसोबत एकदम अप्रतिम लागते.
तर बघा, पाणी मी खूप पातळ नाही, घट्ट नाही अशी बनवून घेतलेलं आहे ग्रेव्ही. आता ही ग्रेव्ही आपल्याला एकदम पहिलं 1-2 मिनटासाठी आपल्याला म्हणजे उकळी येईपर्यंत आपल्याला फुल गॅस ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला कमी गॅसवर मस्त अशी शिजून घ्यायची आहे. म्हणजे सगळे मसाले, आपण काय काय साहित्य टाकलं आहे, सगळं एकजीव मस्त मसाल्यांमध्ये शिजल्या जाईल. तर बघा, इथे उकळी आलेली आहे आपल्या ग्रेव्हीला आणि छान अशी तरी पण आलेली आहे. किती मस्त दिसते बघा. तर नक्कीच करून बघा मैत्रिणींनो, तुम्ही फॅमिलीला खाऊ घाला, नक्कीच तुमचं कौतुक होणार. तर इथे आपली मस्त अशी उकळी आलेली आहे. कलर पण अप्रतिम आलेला आहे ग्रेव्हीला. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत शेव. शेव तुम्ही कोणती तुम्ही आवडणार ती तुम्ही टाका, जाड टाका किंवा बारीक टाका. आणि तिखटवाली टाकत असाल तर मसाला प्रमाणात टाका, कारण त्याच्या शेवमध्ये पण मसाला असतो. तर इथे मी थोडी तिखटवाली बारीकवाली शेव वापरणार आहे. तर तुम्हाला जी आवडत असेल ते तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. तर इथे 2 ते 3 मिनटासाठी आपल्याला कमी गॅसवर मस्त अशी उकळून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, मी आज बनवलेली शेवभाजी एकदम महाराष्ट्रीयन हॉटेलमध्ये मिळते ना त्याच पद्धतीची, तर तुम्ही नक्की करून बघा मैत्रिणींनो. तर ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लाईक करायला प्लीज विसरू नका आणि तुम्ही नक्कीच बनवून बघा. तर इथे मी बारीक तिखट शेव वापरली आहे बघा. आता शेव टाकल्यानंतर आपल्याला 1 मिनटासाठी शेव मिक्स करून घ्यायची आहे. थोडी शिजून यायला लगेच शिजल्या जाते, वेळ नाही लागत बारीक शेवला. तुम्ही जाडी वापरत असाल तर 2 मिनटासाठी, म्हणजे कोणाकोणाला कशी कडक आवडते त्याच्यामध्ये, कोणाला पूर्ण शिजलेली आवडते. तर इथे बघा, मी शेव टाकून 2 मिनटासाठी कमी गॅसवर शिजून घेतलेली आहे मैत्रिणींनो. तर बघा, उकळी आलेली आहे. यानंतर आपल्याला इथे बारीक चिरून मस्त गावठी कोथिंबीर मी टाकत आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची, बारीक चिरून घेतलेली आहे. तर मी आता कोथिंबीर टाकते. तर बघा किती केवढी मस्त अशी भन्नाट आपली शेवभाजी तयार झालेली आहे. नाशिक फेमस शेवभाजी काळ्या मसाल्याची. तर मैत्रिणींनो, नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नक्की तुम्ही करून बघा. तुमची शेवभाजी कशी झाली माझ्याबरोबर नक्की शेअर करायला विसरू नका. तर बघा, उकळी आलेली आहे. 1 मिनटासाठी ठेवायची, बारीक शेव लगेच शिजल्या जाणार. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे मैत्रिणींनो. आणि मी मस्त अशी ज्वारी आणि बाजरी मिक्स अशा भाकरी बनवलेल्या आहेत, चपाती केलेली, मस्त भात, कांदा, लिंबू. तर बघा, या जेवायला मैत्रिणींनो. तर मी आता जेवण वाढते. बाय मैत्रिणींनो.